Good morning everyone, praise the Lord.
शुभ सकाळ सर्वांना आणि प्रभूची स्तुती असो.
Hope you are doing good today.
आशा आहे की तुम्ही सर्वजण बरे आहात.
Let's start our short daily devotion.
चला आपण आपला दैनंदिन मनन सुरू करूया.
Today we are going to meditate on John chapter 3 verse 17.
आज आपण योहान याचा अध्याय 3 आणि वचन 17 यावर मनन करणार आहोत.
God did not send his Son into the world to condemn the world, but to save the world through him.
देवाने आपल्या पुत्राला जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी नव्हे तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे म्हणून पाठवले.
Amen.
Amen.
People of God, in this world we can see that God sent his Son Jesus on this earth
देवाच्या लोकांनो, या वचनामध्ये आपण पाहतो की देवाने त्याच्या पुत्राला प्रभू येशू ख्रिस्ताला या जगामध्ये पाठवलं.
not to condemn this world,
या जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी पाठवलं नाही, तर या जगाचं तारण करण्यासाठी, येथील लोकांना वाचवण्यासाठी पाठवलं.
but to save this world. Jesus came for you and me.
येशू ख्रिस्त तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी या जगामध्ये आला.
Jesus did not came to establish religion.
प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी कोणत्या धर्माची स्थापना करण्यासाठी आला नाही.
Jesus is not only for Christian people.
आणि येशू ख्रिस्त हा फक्त ख्रिस्ती लोकांचाच नाही,
Jesus is for all.
येशू ख्रिस्त हा सर्व लोकांचा आहे.
Jesus born for all world.
येशू ख्रिस्ताचा जन्म हा संपूर्ण जगातील लोकांसाठी झाला.
Jesus came to forgive our sin.
येशू ख्रिस्त या जगातील सर्वांच्या पापांची क्षमा व्हावी यासाठी आला.
2023 years ago,
2023 वर्षापूर्वी
Jesus came on this earth.
येशू ख्रिस्त या पृथ्वीवर आला.
He born for you and me.
तो तुमच्यासाठी माझ्यासाठी जन्मला.
He lived for you and me.
तो तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी या पृथ्वीवर जीवन जगला.
He healed so many people.
त्याने अनेक लोकांना आरोग्य दिलं.
He took cross for you and me.
तो तुमच्यासाठी माझ्यासाठी वधस्तंभावर खिळला गेला.
He died for you and me.
तो तुमच्यासाठी माझ्यासाठी वधस्तंभावर मरण पावला.
On third day, he rose for you and me.
तिसऱ्या दिवशी देखील तो तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी पुन्हा उठला.
Today, Jesus is alive.
आणि आज प्रभू येशू जिवंत देव आहे.
People of God, John 3:16 says, whoever believe on him, they will have eternal life.
देवाच्या लोकांना आपण पाहतो की देवाच्या वचनामध्ये सांगितलेलं आहे योहान 3:16 मध्ये की जो प्रभू येशूवर विश्वास ठेवतो त्या प्रत्येकाला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल.
Amen.
Amen.
He came for us to have eternal life.
तो आपल्याला सार्वकालिक जीवन मिळावं, आपल्याला तारण मिळावं यासाठी तो या पृथ्वीवर आला.
He wants to save us.
त्याची इच्छा होती की आपण वाचले जावं, आपल्याला तारण मिळावं, आपल्याला जीवन मिळावं.
He wants to have heavenly life.
त्याची इच्छा होती की आपल्याला स्वर्गीय जीवन मिळावं,
He came to rescue us.
म्हणून तो आपल्याला वाचवण्यासाठी आला.
He came to redeem us from our sin.
म्हणून तो आपल्या पापातून आपल्याला सोडवण्यासाठी आला.
He did not came to condemn us.
तो आपला न्याय करण्यासाठी या जगात आला नाही.
So people of God, trust him.
म्हणून देवाच्या लोकांना त्याच्यावर विश्वास ठेवा.
Doesn't matter who are you.
तुम्ही कोणीही असाल, काही हरकत नाही.
Doesn't matter what situation are you facing today.
आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीतून जात असाल, काही हरकत नाही.
Just trust on Jesus.
फक्त प्रभू येशूवर विश्वास ठेवा.
Believe on Him.
त्याच्यावर विश्वास ठेवा.
He will save you.
तो तुम्हाला वाचवेल, कारण तो तुमच्यावर प्रेम करतो.
He loves you. He has given you eternal life.
त्याने तुम्हाला सार्वकालिक जीवन दिलेलं आहे.
Just receive by faith.
ते फक्त विश्वासाच्या द्वारे प्राप्त करा.
Amen.
Amen.
Let's pray.
प्रार्थना करू.
Heavenly Father, thank you so much for sending your Son for us.
स्वर्गीय पित्या, तुझ्या एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्ताला आमच्यासाठी या जगामध्ये पाठवलंस, याबद्दल तुझे आभार मानतो.
We trust on Jesus.
प्रभू येशूवर आम्ही विश्वास ठेवतो.
We glorify His name.
आम्ही त्याच्या नावाचा गौरव करतो.
Bless those who are watching and listening this prayer.
जे कोणी हे वचन प्रार्थना ऐकत आहे, पाहत आहे, त्या प्रत्येकाला आशीर्वादित कर.
Save them.
त्यांचंही तारण कर आणि त्यांना तू वाचव आणि त्यांना आशीर्वादित कर.
Bless them. Give them eternal life.
त्यांना सार्वकालिक जीवन तू दे
Let your name be glorified in their life.
आणि त्यांच्या जीवनाद्वारे तुझा गौरव दे.
We ask this prayer in Jesus' name.
ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावात करतो.
Amen.
Amen.
Thank you. God bless you.
धन्यवाद आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.